केले आहेत.
या ठिकाणी जळगाव जिल्ह्यामध्ये पाणीपुरवठा योजना आणि एम एस सी बीच्या बाबतीमध्ये एक आढावा बैठक घेण्यात आली. शेडगाव बॅरेजमध्ये जे पाणी साठवलेलं आहे ते पाणी तांत्रिकदृष्ट्या सोडलं पाहिजे याच्याकरता ती एक बैठक झाली. आणि त्याचबरोबर जळगाव जिल्ह्यामध्ये जे विविध विकास कामं चालू आहेत याची आढावा बैठक या ठिकाणी घेण्यात आली. त्याच्यामध्ये रस्ते असतील, कामाचे प्रती असतील, झालेली कामं असतील, पुढच्या काळामध्ये ती किती दिवसांमध्ये पूर्ण होणार आहे, मुख्यमंत्र्यांच्या शंभर दिवसाच्या कार्यक्रमामध्ये आपण कोणतं उद्दिष्ट साध्य करणार आहोत, अशा बाबतीमध्ये सगळ्या आढावा या ठिकाणी घेण्यात आला. आणि आपल्याला सांगायला आनंद वाटेल की येत्या पंधरा दिवसामध्ये शंभर दिवसाचा कार्यक्रम आमचा पूर्ण होतो आहे आणि जळगाव जिल्हा त्याच्यामध्ये सहभागी होऊन महाराष्ट्राच्या लेवलला येईल असं चित्र या ठिकाणी आहे.
भाऊ, तुम्ही मीटिंगमध्ये आमदारांना मार्च एंडिंगच्या आत आमदार निधी खर्च करायचे आदेश दिलेले आहेत, सूचना केलेल्या आहेत.
नाही नाही आम आदेश नाही दिलेली आहे. मार्चच्या पहिले जर पैसे संपवले तर नवीन गल्ला येतो, त्यामुळे जुना गल्ला संपवा अशा आमदार महोदयांना विनंती करा असं डी पी ओंना मी सूचना केलेल्या आहेत.
काही
भाऊ, बघायला गेलं तर जळगाव महापालिकेच्या हद्दीमध्ये अनेक रस्ते हे अ, खराब आहे. मोठा निधी खर्च केला जातोय, मात्र त्या ठिकाणी रस्त्यांची पाहणी केली जात नाही आहे.
मी आपल्या आपण आपल्यामधले काही प्रतिनिधी तिथे होते तिथे मी त्यांना सूचना दिलेली आहे की त्या ठिकाणी प्रत्येका प्रत्यक्षात ए सी असेल, डेप्टी इंजिनियर असेल यांनी स्वतः व्हिजिट केल्या पाहिजे, तोपर्यंत बिलं अदा करू नये. मी सुद्धा दोन रस्त्यांच्या स्वतः तक्रारी केलेल्या आहे की ज्या केल्यानंतर सहा महिन्यामध्ये खड्डा पडला तर तुमच्या म्हणण्याप्रमाणे व्हिजिट केल्याशिवाय बिल अदा करू नये अशा सूचना या ठिकाणी केलेल्या आहेत.
सार्वजनिक बांधकाम शंभर कोटीचे रस्ते तयार करते, पण ते त्याची तपासणी करत नाहीये, त्याची क्वालिटी कंट्रोलिंग चेक करत नाहीये.
तपासणी करण्याकरता सुद्धा आपण मशिनरी मागवलेली आणि त्यांना सांगितले की तपासणी करून मला अहवाल सादर करावा.
महापालिकेचे आयुक्त जे आहे अद्याप या ठिकाणी उपस्थित नव्हते कोणतरी.
त्यांना आपण बोलवलेलं नव्हतं.
भाऊ, काही वाहनांची खरेदी करणार आहेत, रेल्वे पोलीस असेल, काही शासकीय पोलीस कर्मचारी असतील यांची.
पोलिसांकरता चोवीस गाड्या मी आता या ठिकाणी घेतल्या आहेत. आता आपण एक ठरवलेलं आहे, जळगाव जिल्ह्यामध्ये जी बीट हवालदार आहे, बीट हवालदारपर्यंत आपली मोटरसायकल पोचली आहे. पोलिसांकडनं जेवढ्या अपेक्षा आपण ठेवतो तेवढे वाहनांचीही त्यांना चांगल्या गोष्टी केल्या पाहिजे. आणि मला या गोष्टीचा आनंद आहे की मी शंभर वाहनं चार चाकी हे तीन वर्षामध्ये पोलिसांना देऊ शकलो. त्यामुळे रेल्वे पोलिसांची मी प परिस्थिती पाहिली, धक्का मारल्यावर गाडी चालू होते आणि आपण त्यांच्याकडनं अपेक्षा ठेवतो, तर त्यांनाही दोन गाड्या द्यायला या ठिकाणी सूचना केलेल्या आहे. गतिमान प्रशासन करायचं असेल तर मग दळणवळणाची साधनं जशी रस्त्याची असतात तशी वाहनांचीही असतात, त्यामुळे वाहनही पोलिसांकडे चांगली असला पाहिजे. त्यामुळे चोवीस गाड्या एवढ्या पंधरा दिवसामध्ये रिलीज करतो आहे.
भाऊ, तुम्ही
भाऊ,
भाऊ, मार्च एप्रिल
वाहनं देताय.
C C I C C I K.
भाऊ मार्च एप्रिल येतोय. अ, पाणी टंचाईची शक्यता आहे राज्यामध्ये. अ, राज्यात काही ठिकाणी टँकरची मार्चमध्ये सुरू होते. काय नियोजन आहे पूर्ण राज्यात?
हे बघा, कृ पाणी पाण्याचा आराखडा हा आमचा डिसेंबरमध्ये सुरू होतो. आम्ही टंचाई आराखडा घेत असतो, पण सडन एकदम तापमान वाढल्यामुळे पाण्याची पातळी आता खोल जाते. हे आपण सांगितलेली सूचना खरी आहे. तर आमच्या कृती आराखड्यामध्ये टंचाईमध्ये जिथे जिथे टँकर मागणी होते ती शेवटची असते. पहिलं विहीर अधिग्रहित आहे, म्हणजे कधी एखाद्या वेळेस टिपिनिंग करावं लागते, विहीर खोलीकरण करावं लागते, त्याच्यावरही प्रश्न सुटतो. एखाद्या वेळेस टी पी एस डब्ल्यू करावं लागते, म्हणजे तात्पुरती पाय पाईपलाईन करावी लागते. आणि शेवटी जर काहीच झालं नाही तर मग टँकर हा पर्याय असतो. त्यामुळे आता त्याच्यावर आम्ही नजर ठेवून आहे. एवढ्या आठ दिवसामध्ये पूर्ण महाराष्ट्राचा अहवाल आम्ही मागवू आणि आम्ही आपल्याला पूर्ण आकडा देऊ की किती टँकर सुरू होऊ शकतात.
पोलिसांना तुम्ही वाहने देतात, मात्र त्यांच्या पोलीस चौक्या या बंद राहतात.
असं काही होत नाही. एखादी चौकी असेल याचा अर्थ तिथे बघा चौक्या बंद राहत नाही, बंद राहतात, पण पोलीस तर बंद नाही ना.
संपूर्ण
पोलीस रस्त्यावर आहे.
त्या त्या भागातली.
गुलाबराव पाटील आला तरी पोलीस आहे, काँग्रेसवाला आला तरी पोलीस आहे, तुम्ही आले तरी पोलीस आहे. पोलीस तर आहेच बिचारा, गणपती येवो दुर्गा येवो, त्याचं कामच आहे.
हो, सीसीआय केंद्र अद्यापही बंद आणि तीस टक्क्याहून अधिक कापूस हा शेतकऱ्यांच्या श- घरात पडलेला अद्याप.
सी सी I हा केंद्राचा विषय आणि केंद्राकडे आम्ही मागणी केलेली की मुदतवाढ करावी, पण त्यांचा स्टेपलचा विषय असतो. सत्तरच्या वर्षी त्यांची जर असला मा मापदंड तरच ते कपाशी खरेदी करतात, नाही तर करत नाही आणि चांगल्या प्रतीचीच कराय करतात, त्याच्यामध्ये थोडी गडबड होते आहे.
भाऊ, जळगाव जिल्ह्याचा अ, नुकता ताजा विषय आहे. काल जर बघितलं तर एक अमानुषपणे कुत्र्याला गाडीला बांधून फरफटत नेलेला आहे. या अगोदरही अशी घटना समोर आली होती.
याच्यावर कारवाई करण्याचे आदेश मी एस पींना देईल आणि ज्या पोलीस ज्या पोलीस स्टेशनच्या हद्दीत असेल त्या पी आयला गुन्हा दाखल करण्यास भाग पडेल.
हो.